दापोली तालुक्यात चोऱ्यांचं सत्र सुरूच. काल रात्री पुन्हा एकदा चोऱ्यांनी लक्ष्य केलं सोन्याचं दुकान. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यात गेले आठ दिवस सोन चोरी करण्याचं सत्र हे सुरू आहे. दापोली तालुक्यातील वेळवी या गावी एकाच रात्री तीन दुकानं फोडल्यानंतर काहीच दिवसात दोन दिवसापूर्वी दापोली बाजारपेठेतील एका मोबाईल शॉपीमधून लाखो रुपयांची चोरी करण्यात आली आहे. याची नोंद ही दापोली पोलीस स्थानकात करण्यात आली आहे. हे सगळं ताजं असतानाच काल रात्री शुभम ज्वेलर्स दापोली बाजारपेठ येथील संजय वारणकर यांचं सोन्याचं दुकान चोरट्यांनी लक्ष्य केलं. चोरट्यांनी हे दुकान फोडून शटर उचकडून या दुकानातील अनेक प्रकारची चोरी ही केली आहे. पंचनामा सुरू आहे. त्यामुळे नक्की किती लाखाची किंवा कुठला ऐवज चोरीला गेला हे समोर आलं नसलं तरी देखील आज ही गेल्या आठ दिवसातली चौथी चोरी आहे, पाचवी चोरी आहे आणि त्यामुळे दापोली पोलिसांसमोर चोरट्यांना पकडण्याचं एक आव्हान हे निर्माण झालं आहे. संपूर्ण व्यापारी वर्गामध्ये एक भीतीचं वातावरण या निमित्ताने निर्माण झालं आहे. दापोली तालुक्यात आजची पाचवी चोरी झाली आहे. दापोली मच्छी मार्केट येथील शुभम ज्वेलर्स हे संजय वारणकर यांचं सोन्याचं दुकान काल रात्री चोरट्यांनी फोडलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री दोन वाजेपर्यंत सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दुकानात चोरी झाल्या नसल्याचं लक्षात आले. मात्र रात्री दोन नंतर ही चोरी झाल्याचं सी सी टी व्हीनुसार लक्षात येत आहे. चोरट्यांनी सी सी टी व्ही राउटरसहित सगळं उद्ध्वस्त केलं. त्यामुळे ते या त्यांच्या सी सी टी व्ही दिसू शकले नाहीत. मात्र इतर सी सी टी व्हीचा अंदाज घेतला जात आहे. पोलीस तपास सुरू आहे. दापोली तालुक्यातील दापोली बाजारपेठेतील मच्छी मार्केट येथील शुभम ज्वेलर्स हे संजय वारणकर यांचं सोन्याचं दुकान काल रात्री चोरट्यांनी फोडलं आहे. पुढील तपास दापोली पोलीस करीत आहेत. सलीम रखांगेसह Nivedita fast news, Dapoli.